करार म्हणजे आपण एक प्रकारे विकतो त्याला थोड्या दिवसासाठी, तो नाही करायचा.
बरोबर, म्हणजे आतापर्यंत नाही करार झाला आणि याच्या पुढे पण नाही होणार.
ते पुढचं मागचं ते सांगू शकत नाही, कारण भरपूर करारासाठी पण आल्या, त्याला पण तोलला नाही. कारण आमच्यासाठी तो देव आहे. कारण आमच्या बैलाला भरपूर मागणी आली, आम्ही कधीच त्याला त्या पैशामध्ये तोलला नाही. आणि शेवटपर्यंत राहिलेलं जे पोरं ती माझी ती स्वतःची होती, जी स्वतःचीच राहिली, जी उरती होती ती उरून गेली, पण त्यांना पण करून दाखवलं बैलांनी आज.
बरोबर.
चांगले चांगले नंदी जो छोटा पण असेल त्याच्यामध्ये गरीबाच्या नंदीमध्ये पलताना दिसेल. कारण आम्ही शून्यामधून संघर्ष केले, आम्हाला माहिती आहे कोणाच्या बैलाला कसं वरती आणायचं, ते आम्ही नक्कीच करणार. आज खूप आनंद आहे, कारण बैलांनी भरपूर नियोजनामध्ये अर्थाला आला, कारण पहिला गुलाल होऊन एवढा बैल पळून पण कोणी बैल दिला नाही. आज
मी सांगितलं कुठेतरी अर्थाला आला गाडी पळून सुद्धा, मग आता त्यांच्यासाठी काय बोलाल ज्यांनी बैल दिला त्यांच्यासाठी? खूप मोठा संघर्ष लक्षाचा आम्ही पाहिला डोळ्यात. एक बघा जे गाडा मालक आहेत ना त्यांची काय मेहनत असते ना ती दिसून आली. आज खूप मोठा आजार असो काही असो, तुम्ही साथ नाही सोडली आणि त्याला उभा केला पुन्हा, काय बोलाल?
दिनेश ड्रायव्हरनी जी आमच्या आता दिनेश ड्रायव्हरला आम्ही बसवत नाही, काही ड्रायव्हरला बसवलं नाही तर उद्यापासून येत नाही बैलाच्या मागे.
अक्षय नमस्कार.
नमस्कार.
मला वाटतं लक्षाचा या सीझनचा हा दुसरा गुलाल आहे माझ्या माहितीनुसार. किती गुलाल झाले सांग ना?
आज दुसरा गुलाल. आज खूप आनंद आहे, कारण बैलांनी भरपूर नियोजनामध्ये अर्थाला आला, कारण पहिला गुलाल होऊन एवढा बैल पळून पण कोणी बैल दिला नाही. आज ते नारायण शेठ डामशे त्यांचा आभार व्यक्त करतोय. आज कुठेतरी आम्हाला त्यांनी विश्वास ठेवून बैल दिला आणि आज कुठेतरी आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतोय.
बरोबर आहे. पैरा कसा घडून आला तर तुम्ही सांगितलं कुठेतरी अर्थाला आला गाडी पळून सुद्धा, मग आता त्यांच्यासाठी काय बोलाल ज्यांनी बैल दिला त्यांच्यासाठी?
तेच बोललो ना, कारण त्यांचे जेवढे बोलू तेवढे आभार व्यक्त करतोय. कारण त्यांना आम्ही एकच विश्वास दिला होता, लक्ष कमी तुमच्या बैलाला पडणार नाही. कुठेतरी मागच्या वर्षी म्हणजे तर कमी लेखले ते बैला आम्ही सुधारणा केलेली आहे, तुमच्या बैलाला सात तरी देणार आमचा बैल, एवढा आम्ही छाती टोकून सांगलं होतं आणि आज बैलांनी करून दाखवलं.
बरोबर. आणि नंद्या आणि लक्ष पहिल्यांदाच गाडी त्यांच्या धावणीचा अजून कुठला बैल पळाला आहे का लक्षासोबत? नाही ना?
नंद्या आणि लक्षा गटाला बी गाडी पडली होती, पण कुठेतरी फोल्ड झाली, आपले कर्जतला गट झाली होती तिथे सात फेऱ्यामध्ये तिथे. आणि आज कुठेतरी आज दुसऱ्यांदा गाडी पळाली आणि एक नंबरचीच गाडी होती, समोर मैत्रीपूर्ण गाडी झाली. आम्ही नाव ठेवला होता अर्ध्या गोंड्यावरती, अर्धा गोंडा 6000 2 बालद्यावरती नाव ठेवलं होतं. 5 मिनिटामध्ये नाव फिरवलं ते आणि लवकरच गाडी झाली, मैत्रीपूर्ण गाडी झाली. तिकडं पण मयूर पटेलचा पाखरे होता. आम्ही पहिले पण जेव्हा आमचा रुद्रा होता कोलवाडीचा तेव्हा बी आम्ही त्यांच्याबद्दल गाडी केली होती. आज ते माणसं बी चांगले आहेत. आज मैत्रीपूर्ण गाडी झाली कुठेतरी आणि आज खूप आनंद आहे पोरांचा.
बरोबर आहे. खूप मोठा संघर्ष लक्षाचा आम्ही पाहिला डोळ्यात. एक बघा जे गाडा मालक आहेत ना त्यांची काय मेहनत असते ना ती दिसून आली. आज खूप मोठा आजार असो काही असो, तुम्ही साथ नाही सोडली आणि त्याला उभा केला पुन्हा, काय बोलाल?
लक्ष हा आमचा असा सुरुवातीपासून आम्ही भावूक होतो कधी पण आता गुलाल झाल्यावरती, कारण अंगावरती शारे येतात, कारण भरपूर जणांना वाटलं लक्ष संपला, पण लक्ष आम्हाला माहिती आहे कुठे काय त्याचं प्रॉब्लेम होते काय होते. आज भरपूर जणांनी साथ सोडली, त्यांना पण टोनकुटाला लावेल होईल थोड्या दिवसात. कारण आम्ही कधीच आम्ही अजून परत करार पण कोणी सांगावं कराराचे आम्ही पैसे घेतलेत कधीच नाही. मैत्रीपूर्ण सर्वांच्या नावावरती बैल पळवला, तेच आमच्या एक कुठेतरी देवाने बघितलेले कष्ट आणि सोमनाथ जगदालीने केलेली मेहनत, आज त्या माणसाने वरती नेऊन जी मेहनत केली, जे छातीमध्ये मलण्यापासून तर सर्व गोष्टी मेहनत केली. 3 महिने बैल कुठेतरी त्यांनी सांभाळला. आज घाटावरती आम्ही बैल पाठवत नाही तरी घाटावरती बैल पाठवून सोमनाथ जगदालेंनी कुठेतरी छातीमध्ये वीक होता बैल, तो काढला पूर्णपणे. आणि घरी आल्यावरती लक्ष ग्रुप असेल, पूर्ण आमचे भाऊ असतील, मामा असेल, त्यानंतर भरपूर मित्रपरिवार असतील, यांची रोजची सर्वांची मेहनत, बाबा असतील आणि आईवडिलांची रोजची जी बैलाला खाण्यापासून सर्व गोष्टी करण्याची मेहनत आज बैलांनी करून दाखवलं.
बरोबर आहे. आता आजार जेव्हा लक्षात झाला होता, आता तुम्ही सांगितलं त्याला सावरून एक मेहनत घेतली, मग आता मुंबईला डायरेक्ट बिंजोरसाठी पळवला, काय फेरं बिरं काढला आधी?
आम्ही बैलाला कधीच फेऱ्या काढत नाही. बैलाला एवढा विश्वास आहे आमचा. 6 महिन्यामध्ये जर तुम्ही बैल काढला ना, फक्त आम्ही चालवणे ठेवली ना बैलाला, तर बैल करून दाखवतोय. कारण बैलामध्ये एवढी धमक आहे ना, बैलाला असं सरावाची गरजच नाही लागत का फेरे काढले पाहिजे. सराव फक्त एकच, आम्ही 3-3 4-4 किलोमीटर त्याला झुपून कधी कधी फिरवतोय, कधी कधी चालवायला येतात. सर्व लक्ष ग्रुप असेल, यो मित्र परिवार आमचा, यांनी केलेली मेहनत आज लक्ष ग्रुपचे बी आभार व्यक्त करेन. आणि सुरुवातीपासून भरपूर ग्रुप होते माझ्या पाठीशी, आज कुठेतरी सर्व ग्रुप कमी झाले. आणि जो बोलतात ना स्वतःचा जो पाठीचा कणा असतो, तसंच आमचा लक्ष ग्रुप आहे. कारण सुरुवातीपासून ज्या छोट्या छोट्या मुलांनी नेलेली 4-4 किलोमीटर चालत काकडवाला नेलेली मेहनत आणि कुठेतरी आज ते आणि शेवटपर्यंत राहिलेलं जे पोरं ती माझी ती स्वतःची होती, जी स्वतःचीच राहिली, जी उरती होती ती उरून गेली, पण त्यांना पण करून दाखवलं बैलांनी आज.
बरोबर आहे. आणि जिद्दीचा बैल आहे लक्ष, का सांगू, कारण संघर्षाचा काल खूप मोठा बघितला. आज एक नंबरमध्ये पळणारा बैल ना, मला वाटतं लक्षाने जितका संघर्ष केला ना आत्ताच्या माहितीनुसार मला वाटतं कुठल्या बैलांना नाही केला.
लक्ष आम्हाला माहीत होता जेव्हा आजारामध्ये सुटणार, कारण मामांचा, अनंत मामांचा आमच्या नेतेवलीच्या पहिल्यापासून सजेशन होता का ज्या दिवशी बैल छातीमध्ये वीक निघणार त्या दिवशी बैल करून दाखवणार. कारण बैलांनी जे आम्ही 3 वर्षामध्ये जे स्वप्न दाखवलं, शून्यापासून जे वरती आणण्याचे स्वप्न दाखवल्यात, ते आम्ही कधीच बैलाची विसरू शकत. आणि शेवटपर्यंत बैल आमच्या दावणीला तसाच पळणार, कारण आमच्यासाठी तो देव आहे. कारण आमच्या बैलाला भरपूर मागणी आली, आम्ही कधीच त्याला त्या पैशामध्ये तोलला नाही. कारण भरपूर करारासाठी पण आल्या, त्याला पण तोलला नाही. भरपूर जणांनी कोणी पण सांगावं बोट करावं की 1 रुपया घेतले अक्षय भंडारीने कधी का मित्र परिवाराने कधी, आता कोण टेम्पो भाडा बी घेतो, कधी कोणी सांगावं टेम्पो भाडा तरी घेतले का. कारण बैला म्हणजे ज्याचं बैल पडणार त्याला सर्वांना आम्ही बैल देणार. आणि करारासाठी पण भरपूर जणांचे हे आले, मामाने परती नकारला. बैल आपला करार म्हणजे आपण एक प्रकारे विकतो त्याला थोड्या दिवसासाठी, तो नाही करायचा, कारण तो आमचा देव आहे, तो देवाप्रमाणेच बघणार आम्ही त्याला.
बरोबर, म्हणजे आत्तापर्यंत नाही करार झाला आणि याच्या पुढे पण नाही होणार.
ते पुढचं मागचं ते सांगू शकत नाही, पण करार तरी झाला तरी ते आम्ही पैसे घेत नाही, मैत्रीपूर्णच करार करतोय. याच्या पुढे आमचे पण कंडिशन बेकार आहे, कधी जे आमचं पण कंडिशन, आम्ही गरीब आहे, पण तरी पण आम्ही त्याला पैशामध्ये अजून परत तोलला नाही, याच्या पुढे बी तोलणार नाही.
बरोबर, म्हणजे कुठेतरी आपलं जे संबंध असतील ते टिकवण्यासाठी त्यांच्या नावासाठी पळवू आपण.
सर्वांच्या नावासाठी पलवले बैल, ज्यांना ज्यांच्या नावासाठी पलवले आज कुठेतरी त्यांनीच साथ सोडली, पण त्यांनी पण विचार करायला पाहिजे होता. हा लक्ष्य 3 वर्षामध्ये लक्ष्याला भरपूर जणांच्या मागण्या आल्या, भरपूर लाखो रुपयाची करारासाठी मागणी आली. तुमच्या परत कानापर्यंत येत असेल दुसऱ्यांचे की आम्ही नाही पैशामध्ये तोलला. आज जे बैलांनी करून दाखवलं ते करायचंच होतं, ते बैलाला करून दाखवलं.
बरोबर. आज सुंदर गुलाल घेतलाय नंद्यामध्ये, ड्रायव्हर कोण बसवला सांगा ना.
आज आंबीशिवचा कुणाल ड्रायव्हर होता, सजेशन दिनेश ड्रायव्हरचाच होता, कारण आम्ही दुसऱ्या ड्रायव्हरला बसवणार होतो. केतन ड्रायव्हर थोडा लेट आला, दिनेश ड्रायव्हर म्हटला का कुणालाच बसवायचा. मग कुठेतरी आम्ही पण त्याला जे अंदाज आहे कंचा ड्रायव्हर कुठला चांगला हाकलतो, कारण आम्हाला तेवढा अंदाज नाही, त्याला अंदाज आहे. आणि पहिले बी कुणालनी गाडी हाकली होती, आज कुणाल ड्रायव्हर पण चांगला पोरगा आहे. 4 गाड्या त्याला हाकलायच्या होत्या, त्या गाड्या टाकून तो आज आमच्या गाडीवरती येऊन बसला, त्याचे बी आभार व्यक्त करतोय.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी एक ड्रायव्हर ज्याचं नाव मी घेत नक्की दिनेश ड्रायव्हर बघा लक्षाची कधीच साथ नाही सोडली, काय बोला?
बैल त्याचाच आहे ना पूर्णपणे, त्याला माहीत आहे. अजून कधी अजून परत आम्ही आमचा बैल म्हटला असेल तर कोणी बी बोलावं, अजून परत आम्ही कधीच नाही, प्रत्येकाचं जो बैलाबरोबर येतो ते त्याचाच बैल म्हटलेला आहे. कधीच असं बोलू नाही की मी मालक आहे, सर्वच मालक आहेत बैलाचे. दिनेश ड्रायव्हरनी जी आमच्या आता दिनेश ड्रायव्हरला आम्ही बसवत नाही, काही ड्रायव्हरला बसवलं नाही तर उद्यापासून येत नाही बैलाच्या मागे. दिनेश ड्रायव्हरला माहीत आहे का लक्षाने जे पहिले आपल्याला जे स्वप्न दाखवलं किंवा आपल्याला पण फेमस केलेलं आहे, कुठेतरी आपल्याला पण नावरूपाला आणलेलं आहे, तो लक्षानेच आणले. आणि दिनेश ड्रायव्हरला कुठेच आम्ही कमी बसत नाही का कधी त्याला कुठल्याच गोष्टीची.
बरोबर
आता कधी पण दिनेश ड्रायव्हरनी सांगावं का बैलापाठी नव्हता, कारण दिनेश ड्रायव्हरची पूर्णपणे मेहनत असते, त्याचं बी सजेशन असतात, कारण कुठंतरी बैलाला कसं हाकलायचं काय असतं तो ड्रायव्हरला तो सांगतोय.
बरोबर. आता तुम्ही सांगितलं की लक्ष जे जे फॅन्स आहेत, म्हणजे तुमचा जो मित्र परिवार आहे किंवा जो ग्रुप आहे त्यांनी कायम साथ दिली. आता किती जण आहेत तुमच्या सोबतीला सांगा ना.
पहिले तर 500-1000 लोक होती, पण आता जी माझी जीवाभावाची आहेत, जी माझी खंबीर साथ, जे माझा मित्रपरिवार, असा आवी साल्वी असेल काकडवालचा खूप सजेशन देतोय नियोजनामध्ये, त्याच्यानंतर असेल वीर देसाई असेल पालेगावचा, ही 2 मित्र माझे. आणि त्याच्यानंतर पहिले सुरुवातीला नाव घेईन कोलवाडीचा प्रज्युत भोईर, हा माझा एक छोटा असल्यापासून आता त्यांनी माझ्या 6 वर्ष आमची मैत्री आहे.
बरोबर आहे.
आज रुद्राची कमी भासते आम्हाला, कुठेतरी कोलवाडीच्या रुद्राची कमी भरपूर भासते, कारण आज तो बैल आमच्यामध्ये 5 गुलाल करून 1 नंबरमध्ये नेऊन ठेवलं होतं कोलवाडीच्या रुद्रानेच. त्याच्यानंतर आमच्यामध्ये वादल पण निघून गेला, ही पण एवन जोडी पळायची. विकी भोईर आज तो बी कुठेतरी कमबॅक करेल हे आम्हाला कुठेतरी दिसतोय, कारण त्याच्यानंतर त्याच्याबरोबर नंदी चांगले चांगले आहेत. आज भरपूर कमी भासते आम्हाला त्या नंदीची पण, कारण वादल हा आमचा वादलच होता, कारण एवन जोडी पळायची. त्याच्यानंतर रुद्रा असेल, भरपूर बैल अशी चांगली चांगली बैल ही आमच्यामधून पण निघून गेलेत, आज त्यांची कमी भासते आम्हाला, कारण पैऱ्यासाठी जी अडचण येते ना ती अडचण नव्हती येत.
बरोबर बरोबर बरोबर
विकी भोईर हा माझ्या भावासारखा आहे, त्यांनी पण कधीच आम्हाला नकार न दिला बैलासाठी. आणि त्याच्यानंतर प्रज्युत भोईर हा छोटा भाऊ आहे पण मोठ्या भावासारखं सजेशन देतोय, कारण नियोजनामध्ये त्याचा हात कोण पकडू शकत नाही. लवकरच सुंदरला पण पळताना दिसेल, कारण जो सुंदर त्याचा पळतोय तो आज कुठेतरी चांगला पळतोय, गुलाल घेतोय, त्याला पण आज आम्ही 1 नंबरमध्ये आणण्याचा प्रयत्न करू. आणि प्रज्योतला एकच सांगेन, कुठेतरी संयम आणि शांततामध्ये कार्यक्रम करू आणि लवकरच ही गाडी पळताना दिसेल सुंदर आणि लक्ष.
बरोबर बरोबर. सुंदरच्या पण मी काय मुलाखती प्रज्वलच्या घेतलेल्या आहेत की लक्ष आणि सुंदर ही गाडी पण पळेल. आता पुढची वाटचाल कशी असेल लक्षाची, काय सांगाल आजचा गुलाल झाल्यानंतर?
पुढची वाटचाल म्हणजे जो चांगला नंदी असेल त्याच्यामध्ये आम्ही पळणार, तो मोठा आणि छोटा ना बघितणार आम्ही.
कारण पाखऱ्यामध्ये पडलो तर भरपूर जण बोलत होती काय पाखऱ्या योबा असू टाकले नाही जमणार, पण त्या बैलांनी करून दाखवलं, कारण आम्हाला त्याच्यावरती विश्वास होता म्हणून आम्ही टाकला होता. त्याच्यानंतर आज यो नंद्या याच्यावरती विश्वास होता, आज करून दाखवलं. असे चांगले चांगले नंदी जो छोटा पण असेल त्याच्यामध्ये बी गरिबाच्या नंदीमध्ये पलताना दिसेल, कारण आम्ही शून्यामधून संघर्ष केले, आम्हाला माहिती आहे कोणाच्या बैलाला कसं वरती आणायचं, ते आम्ही नक्कीच करणार.
बरोबर आहे. चला आता जास्त वेळ नाही घेत आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
तुमचे बी आभार व्यक्त करतोय, वेलात वेल करून तुम्ही पण बाईट घेतली. आज कुठेतरी हजार लोकांनी इथं बघितलं असेल तरी 10-15 हजार लोक तुमच्या बी माध्यमातून आम्ही काय दोन शब्द बोलतोय, काय चुकीचं बोललो असेल क्षमा असावी, कारण मैत्रीपूर्ण गाडी झाले कुठेतरी एक आज ना बैलांनी करून दाखवलं गुलालासाठी.
धन्यवाद.